सगळ्यांना विनंती करतो की हे यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे, परत हे जीवन नाही, एकदाच जीवन आहे. तर विनंती आहे शासनाला, सरकारला, सगळ्यांना, मुख्यमंत्री साहेबांना की आम्हाला लढायला आता आम्ही संपलेलो आहे.
फसवणूक ही फक्त पैसे हडपण्याची गोष्ट नाही, ती माणसांचा विश्वास ओरबाडून नेते. आणि जेव्हा ती फसवणूक शिर्डीसारख्या श्रद्धेच्या नगरीत होते तेव्हा ती हादरवून टाकते. आज आपण उलगडणार आहोत एक असं प्रकरण ज्यात फक्त पैसा नव्हे तर अनेक कुटुंबांची स्वप्नही उद्ध्वस्त झाली. ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स नावाच्या आर्थिक संस्थेने अधिक परताव्याचा आमिष दाखवत कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली. फसवणुकीचा मास्टर माइंड भूपेंद्र सावळे उर्फ भूपेंद्र पाटील सध्या अटकेत असला तरी गुन्ह्याचं जाळं अजूनही गुंतलेलं आहे. नमस्कार, मी अमोल कोते पाटील आणि भारत न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. या सगळ्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार भूपेंद्र राजाराम सावळे एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला, पण स्वतःला मोठ्या व्यावसायिकासारखं सादर करणारा एक चतुर मास्टरमाइंड. त्याने स्वतःभोवती सर अशी प्रतिमा निर्माण केली. महागड्या कार्स, भारी ऑफिस डेकोर, मोठ्या राजकीय आणि धार्मिक व्यक्तींबरोबर फोटो, सगळं काही बनावट होतं. त्याच्या प्रोफेशनल वागणुकीमुळे लोकांनी त्याच्यावर सहज विश्वास ठेवला. भूपेंद्रची शैली होतीच अशी, विश्वास संपादन करा, पैसे खेचून घ्या आणि नंतर सगळं बंद करून फरार व्हा. ग्रोमोरने वापरलेला फॉर्म्युला सर्वसामान्य गुंतवणूकदारांसाठी भुलवणारा होता, परंतु आतून पूर्णपणे पोकळ. सुरुवातीचे दोन तीन महिने गुंतवणूकदारांना वीस ते तीस टक्के परतावा वेळेवर दिला जात होता. लोक म्हणू लागले, बघा अजून कोणी एवढं देत नाही. लोकांनी एकमेकांना रेफर केलं. गावोगावी जिल्हानिहाय ग्रोमोरची चर्चा सुरू झाली. मग आली लालसेची पायरी. जास्त रक्कम गुंतवा, मग तुम्हाला जास्त परतावा मिळेल, ही घोषणा. लोकांनी पाच लाख, दहा लाख, काहींनी तर पंचवीस ते पन्नास लाखांपर्यंत गुंतवणूक केली. आणि एका रात्री अचानक ऑफिस बंद, संपर्क क्रमांक निष्क्रिय, संपूर्ण सावळे कुटुंब आणि इतर साथीदार गायब. भुरळ घालणारी जीवनशैली. लोकांना वाटायचं हा माणूस चुकूच शकत नाही, इतका मोठा ब्रँड तयार झालाय त्याचा. त्याच्या महागड्या गाड्या, शो ऑफ, धार्मिक कार्यक्रमात प्रायोजक म्हणून सहभाग, यामुळे सर्वसामान्य माणसाला भास व्हायचा की तो सेफ आहे. या प्रकरणात फसवणूक झाल्यानंतर काही धैर्यशील गुंतवणूकदार पुढे आले.
शिर्डी, राहाता, नंदुरबार येथे पोलिसात गुन्हे दाखल झाले. आरोपी भूपेंद्र राजाराम सावळे उर्फ सर, त्याचे वडील राजाराम भटू सावळे, भाऊसाहेब आनंदराव थोरात, संदीप सावळे, सुबोध सावळे, अरुण रामदास नंदन आणि पूजा गोकुळ पोटिंदे यांच्यावर बी एन एस कलम तीनशे अठरा ऑब्लिक चार म्हणजे आर्थिक गुन्ह्यात गंभीर हेतूने फसवणूक करणे, बी एन एस कलम तीनशे सोळा ऑब्लिक दोन आणि तीन ऑब्लिक पाच म्हणजे सह आरोपींची जबाबदारी निश्चित करणारी कलम, महाराष्ट्र ठेवीदार अधिनियम एकोणावीसशे नव्याण्णव कलम तीन म्हणजे अशा बेकायदेशीर योजनांवर कठोर शिक्षा, अशा गुन्ह्यांची नोंद झाली. सध्या भूपेंद्र पाटील नंदुरबार पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे, तर इतर आरोपींबाबत तपास सुरू आहे. माझ्या मुलीचं लग्न ठरवलं होतं, त्या खर्चासाठी गुंतवणूक केली होती, आता एक पैसाही उरलेला नाही. मी रिटायर झालो, तीस वर्ष सेवेनंतर मिळालेला ग्रॅज्युएटीचा निधी पूर्णपणे घातला, आता मरणाशिवाय पर्याय नाही, असे एक ना अनेक आक्रोश करणारे शब्द शिर्डीत सध्या घुमत आहेत. या प्रकरणात फक्त आर्थिक नुकसान झालं नाही, अनेक कुटुंबांमध्ये ताण, निराशा, काही ठिकाणी आत्महत्येच्या विचारांपर्यंत पोहोचलेली स्थिती आहे. ग्रोमोर फायनान्स प्रकरण आता न्याय प्रक्रियेत पोहोचलेलं आहे, परंतु यात अनेक गुंतवणूकदारांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. या प्रकरणाने आपल्याला काय शिकवलं? अंधश्रद्धा केवळ धर्मातच नसते, ती पैशांमध्येही असते. फक्त देवावर नाही तर गुंतवणुकीवर विश्वास ठेवतानाही डोळे उघडे ठेवायला हवेत. आमचा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.